पहिल्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्याही प्रचाराला आता वेग आलाय. काँग्रेसची लढाई ही भाजपा किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नाही तर मनुवादी विचारधारेच्या विरोधामध्ये लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणार्थ आहे, असं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांनी म्हटलं आहे. नागपूर मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांच्या प्रचारार्थ नागपुरात आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. आमच्या सरकारच्या काळामध्ये भारताचं राष्ट्रीय सकल उत्पन्न ८ ते ९ टक्क्यांवरती होतं, पण भाजपा प्रणित सरकारच्या काळामध्ये जीडीपी घसरून ६ ते ७ टक्क्यांवर आलाय, तरीही हे सरकार जनतेमध्ये खोटी माहिती पसरवत आहे, असा आरोप त्यांनी केला. काँग्रेसनं जाहीर केलेला उमेदवार हा तळागाळापर्यंत काम करणारा कार्यकर्ता आहे, म्हणूनच तो निश्चितपणे निवडून येईल, असा विश्वासही खर्गे यांनी व्यक्त केला.
हमारी लड़ाई ना गडकरी के साथ है, ना मोदी के साथ है. हमारी लड़ाई जो है मनुवादी के विचारधारा के खिलाफ है. हमारी लड़ाई इस देश के संविधान को बचाने की है और हमारी लड़ाई इस देश के लोकतंत्र को कायम रखने की लड़ाई है. हम कोई ऑटोक्रेट बनना नहीं चाहते. हम चाहते हैं सबको समान स्थान हो, सब मिलकर रहे, हिंदू और मुसलमान, सिख और ईसाई, जैन और बुद्धिस्ट एक होकर रहे. यही बाबा साहब अंबेडकर ने सिखाया है.
काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी राजस्थानातल्या जाल्लोर इथं प्रचारसभेला संबोधित केलं. देशाचा विकास करण्यासाठी तुमचा विकास करणारे सरकार निवडा, तरुणांना, शेतकऱ्यांना, महिलांना सक्षम करेल असं सरकार निवडा, असा सल्ला त्यांनी दिला.